नमस्कार, बोलू बरंच काही या युट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं मनापासून सहर्ष स्वागत. खरं तर आपण याच्या आधीच्या बातम्या ज्या पाहिल्या असतील तर शैक्षणिक राजकीय पटलावरच्या ज्या बातम्या पाहिल्या आहेत ते उत्कृष्ट पद्धतीने आपण प्रेक्षकांनी त्याला दाद दिली. आपण आज जो महत्वाचा मुद्दा घेऊन येत आहे तो क्रीडा क्षेत्राच्या रिगार्डिंग. आज आपण जर पाहिलं असेल तर पॅरिस दोन हजार चोवीस जी ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिस या ठिकाणी होती, कशा पद्धतीने भारतीय संघाने त्यांचं प्रतिनिधित्व केलं, त्या ठिकाणी भारताचं नेतृत्व केलं, कशा पद्धतीने आपला मेडल आणले ते, या गोष्टी आपण विस्तृत चर्चा करण्यासाठी खरं तर आज आपण हा विषय घेऊन येत आहे, भारतातील क्रीडा क्षेत्रातील विस्तृत आढावा. मग आपल्याला जे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत ते प्राध्यापक सचिन काशीद सर, शारीरिक शिक्षण प्राध्यापक एबीएम कॉलेज नारायणगाव या ठिकाणी सर कार्यरत करत आहे. सर नमस्कार, बोलू बरंच काही या चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार, Thank you.
Sir आज सर ऑलिम्पिकची सुरुवात कधीपासून झाली?
खरं सांगायला गेलं, ऑलिम्पिक हे आपल्या क्रीडा क्षेत्रातील सर्वात मोठी स्पर्धा आहे. ऑलिम्पिकचा इतिहास जर आपण पाहिला तर दोन भागामध्ये तो व्यापलेला आहे. तर त्याच्यामध्ये जर पाहिलं गेलं तर प्राचीन ऑलिम्पिक आणि आधुनिक ऑलिम्पिक. तसं पाहायला गेलं तर आधुनिक ऑलिम्पिकची सुरुवात ही इसवी सन साधारणतः सातशे शहात्तर ते तीनशे त्र्याण्णव मध्ये ग्रीस या ठिकाणी झाली. त्यानंतर बराचसा कालखंड गेला आणि त्यानंतर आधुनिक ऑलिम्पिकची सुरुवात झाली. साधारणतः अठराशे शहाण्णव मध्ये पहिलं ऑलिम्पिक अथेन्स या ठिकाणी संपन्न झालं. तर त्याचं ध्येय आणि उद्दिष्ट हे वेगळं होतं. त्याच्यामध्ये जर सांगायचं गेलं तर सर त्याला आपण लॅटिनमध्ये म्हणतो सिटियस ऑल्टिय ऑल्टियस आणि फार्टियस, म्हणजेच खेळाडूने एक प्रामाणिकपणे अधिक शक्तिशाली झालं पाहिजे, अधिक वेगवान झालं पाहिजे आणि अधिक बलशाली झालं पाहिजे, हे त्या मागचा उद्देश होतो. त्याचबरोबर जे जगातील देश आहे त्यांनी सर्वांनी कोणत्या प्रकारचा जातीभेद न करता सर्वांनी एकत्र यावे आणि त्याचबरोबर सगळ्यांची प्रगती व्हावी, मित्र बंधुत्व हे नातं जोडावं म्हणून या ठिकाणी ही ऑलिम्पिक चळवळ अस्तित्वात आली.
ठीक आहे सर, आता तुम्ही जशा पद्धतीने खरं मार्गदर्शन केलंय हे उत्कृष्ट पद्धतीने आहे, पण सर मला हा महत्वाचा प्रश्न आहे की भारतामध्ये ऑलिम्पिकच्या आढाव्याबाबतीत तुमचं काय मत आहे?
अं, भारतीय ऑलिम्पिकचा जर इतिहास पाहिला तर त्यामध्ये जर सांगायचं गेलं तर इतर देशांच्या मानाने यामध्ये जर ऑलिम्पिकमध्ये जर आपण पाहायला गेलं तर पूर्ण जगातील जवळजवळ पाच खंड त्यामध्ये सहभागी होत असतात आणि त्यामधील आपला भारत हा एक देश असतो. तर त्याच्यामध्ये लोकसंख्येच्या मानाने जर आपल्या देशाचा विचार केला तर ऑलिम्पिकमध्ये आपली पदकाची संख्या ही पाहिली आतापर्यंत तर फक्त पस्तीस आहे.
बर
मग मग इतर लोकसंख्येच्या मानाने आणि आपल्या देशाच्या लोकसंख्येच्या मानाने ती पाहिली तर ती अतिशय कमी आहे. मग यासाठी आपल्याला अधिक पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
बरोबर आहे. म्हणजे सरांचं असं म्हणणं आहे की आपण याच्यामध्ये अजून कशा पद्धतीने चांगलं इंट्रोडक्शन करून त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन कशा पद्धतीने अजून पदके आणता येईल याच्यावर आपण जास्त भर दिला पाहिजे. सर, आता जे दोन हजार चोवीस पॅरिस या ठिकाणी भारतीय संघ गेलाय याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
खरं तर आता जे दोन हजार चोवीसचं Paris Olympic चालू आहे त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य जर सांगायचं गेलं आपण तर इथून मागच्या प्रत्येक ऑलिम्पिकची सुरुवात ही स्टेडियममध्ये होतो, उद्घाटन सोहळा.
बर.
परंतु ह्या पॅरिस ऑलिम्पिकचं महत्वाचं उद्दिष्ट माझ्या मनाने जर का हे करायला गेलं तर याची सुरुवात ही एका नदीच्या पात्रामध्ये त्यांनी उद्घाटन त्या ठिकाणी केलं. प्रत्येक देशातील संघ हे त्या होडीमध्ये येऊन त्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी ध्वजवाहक म्हणून काम केलं. तर त्याची सुरुवात त्या ठिकाणी केली. म्हणजे अतिशय आधुनिक पद्धतीने हा उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी पार पाडला. त्याच्यामध्ये जर सांगायला गेलं तर जवळजवळ माझ्या माहितीनुसार दोनशे सहा देशातील खेळाडू त्या ठिकाणी सहभागी होणार आहे.
अरे
एकूण पस्तीस बत्तीस ते पस्तीस त्या ठिकाणी क्रीडा प्रकार त्याच्यामध्ये असणार आहे. आणि आपल्या भारतीय संघाबद्दल जर सांगायला गेलं तर एकशे सतरा खेळाडू त्याच्यामध्ये सहभागी आहे. त्याचबरोबर सोळा क्रीडा प्रकारामध्ये आपले खेळाडू त्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि आपली पी व्ही सिंधू त्या ठिकाणी आपला ध्वजवाहक म्हणून त्या ठिकाणी ती कामगिरी बजावणार आहे. साधारणतः याच्यामध्ये अख्ख्या देशाचा जर अख्ख्या देशाचा आणि जगाचा विचार केला तर साधारणतः दहा हजार पाचशे खेळाडू त्या ठिकाणी सहभागी होणार आहे. आणि त्याचप्रमाणे मुलं आणि मुली म्हणजे पुरुष आणि महिला त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. एवढा मोठा महामेळावा त्या ठिकाणी होणार आहे. साधारणतः तीनशे एकोणतीस पदकासाठी हे ऑलिम्पिक या ठिकाणी यावर्षी संपन्न होणार आहे.
ओके. जशा पद्धतीने Paris Olympic मध्ये किती खेळाडू, किती देश सहभागी होणार आहे, उत्कृष्ट पद्धतीने सरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. सर, अजून एक माझा महत्वाचा प्रश्न आहे की भारता भारत ऑलिम्पिक साठी आपण काय काय उपाय उपाययोजना केल्या पाहिजे?
खरं तर मी मगाशीच उल्लेख केला, ऑलिम्पिक ही स्पर्धा क्रीडा क्षेत्रातली सर्वात मोठी स्पर्धा आहे.
बरोबर.
आणि प्रत्येक खेळाडूला वाटत असतं का त्या ठिकाणी आपण सहभागी व्हावं, आपल्या देशाचं नाव उंचावं आणि पदक निश्चित करावं. परंतु कोणत्या गोष्टीचं सिम्पल टू कॉम्प्लेक्स आपण जर विचार केला तर पहिल्यांदा प्रत्येक जर एखादी इमारत बांधायची गेली तर त्याचा पाया पहिला भक्कम पाहिजे.
बरोबर.
मग आपल्या देशाचा जर ऑलिम्पिकमध्ये जर विचार केला तर आपले खेळाडू ज्यांचा पाया हा पहिला भक्कम झाला पाहिजे आणि तो पाया भक्कम होण्यासाठी त्याची सुरुवात ही आपल्या घरापासून होत असते.
ओके.
जेव्हा माल जेव्हा मूल जन्माला येत असतं तेव्हा ते घरात वाढत असतं आणि त्याचे संस्कार त्याच्यावरती होत असतं. तसंच आपल्या प्रत्येक देशातील प्रत्येक नागरिकांनी आपला मूल हे जर चांगले सुदृढ होण्यासाठी सगळे प्रयत्न जर केले आणि त्याला लहानपणापासूनच त्याचं बाळकू दिलं तर शंभर टक्के आपले खेळाडू त्याच्यामध्ये प्रावीण्य संपादन करतील. त्यासाठी घरातूनच त्याला चालना भेटली पाहिजे. त्यानंतर शालेय स्तरावरती, त्याच्यानंतर कॉलेज स्तरावरती आणि त्याच्यानंतर वरती जो शासनाची जी उपाययोजना आहे यांनी जर त्याला खेळाडूला चांगला पाठिंबा दिला तर शंभर टक्के आपले खेळाडू भारतामध्ये ऑलिम्पिक मध्ये प्रावीण्य संपादन करतील.
बरोबर आहे सर. सर, त्याच्यामधला महत्वाचा प्रश्न असा आहे की भारतीय ऑलिम्पिकसाठी जे खेळाडूंसाठी मग कोणकोणत्या चाचण्या केल्या जातात की बाबा याच्याकडे ही क्वालिटी असेल तर आम्ही याला प्राधान्य देऊ, मग तुमच्या मते काय कोणकोणत्या क्वालिटीज मध्ये त्यांनी अजून इन्क्लूड केलं पाहिजे, ग्रोथ केलं पाहिजे, अजून त्याच्यामध्ये तरबेज बनलं पाहिजे, काय मुद्दे घेऊन येशाल तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगशाल?
खरं तर ऑलिम्पिक ही स्पर्धा खूप मोठी स्तरावर असल्यामुळे जर आता आपण जर पाहिलं तर कॉम्पिटिशन खूप आहे, स्पर्धा युग आहे आणि आधुनिकचं युग आहे, त्याच्यामध्ये तंत्रज्ञान खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
बरोबर,
त्याच्यामुळं जर पाहिलं आपण तर प्रत्येक गोष्टीचा त्या ठिकाणी स्ट्रॅटजी तयार केली जाते, प्रत्येक गोष्टीला नॉर्म्स असतात. प्रत्येक जर तुम्ही फिजिकली टेस्ट पाहिल्या तर ते प्रत्येक गोष्टीला नॉर्म्स असतात. ते जर ते करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या सरावापासून तर आपल्या आहारापासून तर आपल्या म्हणजे जे पूर्ण दिवसाचं शेड्यूल असतं या सगळ्या गोष्टींकडं बारकाईने खेळाडूंनी लक्ष दिले देणे गरजेचं असते. त्यासाठी आपल्याला आधुनिक तंत्रज्ञान द्वारा नुसार त्याचबरोबर चांगले प्रशिक्षकाची सुद्धा आवश्यकता असते. मग ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांनी मेळ घालून त्या ठिकाणी प्रत्येक इव्हेंटनुसार, प्रत्येक क्रीडा प्रकारानुसार प्रत्येकाचा फिजिकल फिटनेस डाएट बदलतो, त्याचा सगळ्याचा अभ्यास करून खेळाडूंनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच. म्हणजे खेळाडूंना या ठिकाणी महत्वाची गोष्ट घेण्यासारखी आहे की आपण खेळताना आपण आपल्या शरीराकडे जशा पद्धतीने सर अजून एक महत्वाचा प्रश्न असा आहे की भारतातील क्रीडा प्रकारामध्ये क्रिकेट आणि इतर जे क्रीडा प्रकार आहे यांच्यामध्ये तुलनात्मक बदल वाटतो का, किंवा तुमचं मत काय याच्याविषयी?
फिटनेसकडे पण खरं तर एक क्रीडा शिक्षक म्हणून सर्व सर्वच क्रीडा प्रकार आमच्यासाठी महत्वाचे असतात, परंतु एक त्या क्षेत्रातला तज्ज्ञ म्हणून किंवा त्या क्षेत्रात जवळजवळ दहा वर्ष मी काम करतोय, त्यामध्ये जर पाहिलं तर क्रिकेट आणि इतर खेळामध्ये आपल्याला भेदभाव पाहायला मिळतो.
बरोबर
त्याच्यामध्ये मग प्रत्येक क्षेत्रातील लोकांचा जर आपण अभ्यास केला तर आपण आपल्याकडे नकळत आपला झुकता काटा हा जास्त करून क्रिकेट काय असतो.
बरोबर.
एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये कपिल देव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या ठिकाणी वर्ल्ड कप जिंकला, आपल्याला त्याचा आनंदच आहे.
वर्ल्ड कप
एम एस धोनी असत. आणि असं जर तुम्ही विचारलं क्रिकेट हा प्रश्न तर तुम्हाला कोणी उत्तर देईल, किंवा खेळाडूंबद्दल विचारलं, परंतु इतर खेळाडू जर तुम्ही विचारलं एखाद्या खेळाडूला किंवा एखाद्या मुलाला तर ते सहजासहजी उत्तर देत नाही. त्याचं कारण काय, तर आपला देशाने फक्त एकाच क्रीडा प्रकाराला जास्त वलय दिलेला आपल्याला दिसतं. परंतु हॉकी सारखा आपला राष्ट्रीय खेळ आहे, त्याच्यानंतर कबड्डी आहे, खो खो आहे, बास्केटबॉल आहे, ॲथलेटिक्स आहे, बॅडमिंटन आहे, चेस आहे, अशा इतर भरपूर खेळाडू आहेत आपल्याकडे आणि क्रीडा प्रकार आहेत. परंतु त्याच्याकडे काही प्रकारे शासनाचं म्हणा आणि आपल्या समाजाचं म्हणा काही प्रमाणात त्याला दुय्यम स्थान आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग मला एक या आपल्या चॅनलच्या द्वारे मला आव्हान करूशी वाटतं, आपल्या पालकांना असेल, आपल्या पूर्ण समाजाला असेल, आपल्या सरकारला असेल, का या ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्याला एक उदाहरण आता सांगायचं गेलं तर या ठिकाणी दोन हजार चोवीसचा वर्ल्ड कप टी ट्वेंटीचा आपण भारताने जिंकला, आपल्याला अभिमानच आहे.
शंभर टक्के.
आणि त्यानुसार त्या ठिकाणी जंगी स्वागत या ठिकाणी आपल्या भारताच्या वतीने करण्यात आलं, महाराष्ट्राच्या वतीने करण्यात आलं, महाराष्ट्राच्या वतीने आपल्याला आर्थिक बाब त्या ठिकाणी खेळाडूंना देण्यात आली. एक अभिमानाची गोष्टच आहे आणि ती दिली पाहिजे.
बरोबर
दुसरी एक गोष्ट मला सांगावीशी वाटतं, त्या ठिकाणी आपला बॅडमिंटन प्लेअर ऑलिम्पिक शेट्टी यांनी लगेचच त्या ठिकाणी खंत व्यक्त केली की या ठिकाणी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी मागच्या एका स्पर्धेमध्ये आम्ही विजय झालो, परंतु आमच्या कोणत्याही प्रकारची आमच्याकडे आम्हाला दखल घेतली गेली नाही आणि कोणत्या प्रकारची आम्हाला आर्थिक मदत करण्यात नाही.
बरोबर
म्हणजे हा जो भेदभाव होतोय हा भेदभाव कुठेतरी थांबवला पाहिजे आणि खेळाडूंमध्ये जी दुय्यम भावना त्या ठिकाणी तयार होते असे न करता प्रत्येक खेळाला त्या ठिकाणी समान न्याय दिला पाहिजे.
थांबवला पाहिजे. स्थान
आणि दुसरी एक गोष्ट मला या त्या निमित्ताने सांगूशी वाटते, त्या ठिकाणी मी एक व्हिडिओ पाहिला मध्ये का ज्यावेळेस आपला Niraj Chopra दोन हजार वीस ऑलिम्पिक मध्ये पहिलं ॲथलेटिक्स मधले सुवर्ण पदक त्यांनी मिळवलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्याला आर्थिक ओढावा त्याच्याकडे गेला आणि आर्थिक मदत त्याला करण्यात आली.
बरोबर.
परंतु जेव्हा खेळाडू पदक आणतो आणि त्यानंतर त्याला आर्थिक सहाय्य दिलं जातं, पण ते त्याच्या आधी जर आपण त्या खेळाडूला आर्थिक सहाय्य केलं पदक मिळवण्याच्या आधी, त्याची प्रशिक्षणासाठी फी असेल, त्याचा आर्थिक डाएट असेल, त्याची प्रवास येण्या जाण्याची सुविधा असेल, फॅसिलिटीज असतात, ह्या गोष्टी त्यांना आधीच जर आपण स्वरूपात दिल्या नंतर देण्यापेक्षा तर आणखी चांगल्या उपाययोजना म्हणून किंवा चांगलं सहकार्य म्हणून त्या खेळाडूंचं आणि चांगलं मोटिवेशन म्हणून आणखी पदकं आपल्याला भारताला भेटतील असं मला या ठिकाणी वाटतं.
नक्कीच सर. मला याच्यातला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की जे नवीन दोन हजार चोवीस या ठिकाणी Paris Olympic होती आणि आपल्या भारतातले खेळाडू गेलेले आहेत, त्याच्यातला कालच एकाने प्रावीण्य मिळवलं आहे ब्रॉन्झ पदकासाठी. कोल्हापूर या ठिकाणचा खेळाडू आहे स्वप्नील कुसळे यांनी नेमबाज क्षेत्रामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलं आहे. असे आपल्या भारतामध्ये कोणी कोणी जास्त पद्धतीने प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी हे प्रयत्न केल्यानंतर त्या स्तरावर गेलेले आहे?
अं, ऑलिम्पिक म्हटल्यानंतर आणि क्रीडा प्रकार म्हटल्यानंतर सराव, मेहनत या गोष्टी आल्याच. तर यामध्ये जर सांगायचं गेलं या दोन हजार चोवीसचं ऑलिम्पिक, तर पहिलं नाव आपल्याला घ्यायला लागेल Manubhakar.
ओके, बरोबर,
गेल्या गेल्या दोन हजार वीसचा जर विचार केला ऑलिम्पिकचा, तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी तिच्या कॉम्पिटिशनच्या वेळेस Manubhakarची त्या ठिकाणी पिस्तूल खराब झाली होती. परंतु हार न मागता, डर न मागता त्या त्यामागे चांगले प्रयत्न करून, चांगल्या कोचचे मार्गदर्शन घेऊन तिने यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये एक नव्हे तर दोन पदक भारताला मिळवून दिले आणि हा तिचा विश्वास होता. त्या ठिकाणी तिने ती बाईट देताना एक महत्वाची तिने त्या ठिकाणी सगळ्या आपल्या देशाच्या नवीन खेळाडूंना एक उद्देश दिला का एकाग्रता जर तुमच्याकडे असेल आणि तुमचं ध्येय जर निश्चित असेल तर तुम्ही शंभर टक्के त्या मध्ये यश संपादन करू शकता. त्याच धर्तीवर जर आपण सामाय सांगायला गेलं तर आपला महाराष्ट्राचा पुत्र स्वप्नील कुसळ याच्याबद्दल जर सांगायचं गेलं तर त्याची लहानपणाच पासूनची कारकीर्द त्या ठिकाणी मी आपल्या मोबाईलवरती मला काल वाचण्यात आली, तर त्याची सुरुवात ही शाळे लेवल पासूनच झाली होती.
बर,
मग त्या ठिकाणी त्याला चांगल्या पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाने मार्गदर्शन केलं, त्यांनी त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे तर आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय तर कोणत्या गोष्टीची सुरुवात, आणि ती सुरुवात त्यांनी केली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं आणि सातत्य ठेवल्यानंतर त्या ठिकाणी आपले पुणे विद्यापीठ सारखं विद्यापीठ असेल त्या विद्यापीठामार्फत प्रतिनिधित्व करून त्यांनी चांगलं नैपुण्य संपादन केलं आणि त्याचाच सातत्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी त्यांनी आपल्या महाराष्ट्राचं महाराष्ट्राबरोबर आपल्या देशाचं सुद्धा नाव त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उज्ज्वल केलेलं आहे.
सुरुवात, बरोबर बरोबर. सर, महत्वाचा प्रश्न असा आहे की खेळाडू ग्रामीण भागातून येतात, त्याच्यानंतर असे प्रतिनिधित्व करतात. तुम्ही आताच सांगितलं की पुणे विद्यापीठामधून त्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि मग आज या स्तरावर आलेलं आहे. पण तशी तशी परिस्थिती जर पाहिली तर भारतामध्ये खेळाडूंना तशा पद्धतीचे प्लॅटफॉर्म भेटत नाही. मग याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे?
खरं तर सांगायला गेलं तर आपला देश हा लोकसंख्येच्या बाबतीत जर विचार केला आणि त्याचबरोबर आपल्या देशाच्या हा देश हा विकसनशील देश आहे आणि मागचं जे ऑलिम्पिक पाहिलं आपण त्याच्यामध्ये जर मेडल पाहिले एक दोन तीन अशी संख्या आहे आणि दोन हजार वीसचं जर ऑलिम्पिक पाहिलं तर त्यामधून संख्या आपल्याला वाढ वाढलेली दिसते.
बरोबर,
म्हणजे कुठेतरी आपले प्रयत्न फळाला येत आहेत आणि आपले खेळाडू अधिकाधिक त्यामध्ये प्रयत्न करून पदक निश्चित करण्याचा प्रयत्न करतायत. आता कोणत्या गोष्टीला बरीच कारणं असतात, मी सांगितलं आपलं पहिली दुसरी गोष्ट लोकसंख्या असन, आपला देश हा विकसनशील देश आहे, त्याचबरोबर भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्याचबरोबर भौगोलिक कारक असन, सामाजिक कारक असन, राजकीय असन, या सगळ्या गोष्टीचा त्याच्यावरती प्रभाव पडत असतो. मी जसं सांगितलं खेळाडू एखादा तयार करायचा त्याला पहिलं बाळकडू हे आपल्या घरातून त्याला भेटलं पाहिजे, त्याला सरावासाठी त्याला मोटिवेशन हा एक महत्वाचा गोष्ट असतो. त्याचबरोबर शाळेमधील शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, सर्व कर्मचारी असतील त्यांना आपल्या खेळाडूंसाठी किती प्रोत्साहन देत आहेत त्याच्यावरती पण त्या खेळाडूची कारकीर्द घडत असते. आणि जसं थेंब थेंब तळ साचत असतं आणि त्यानंतर त्याला मोठं नदी स्वरूप येत असतं, तसंच एखाद्या खेळाडूसाठी तो किती त्याच्यामध्ये सातत्य ठेवतोय, त्याच्यानंतर त्याला सरकारच्या किती फॅसिलिटीज भेटतात, कारण की फॅसिलिटीज किती भेटतात त्याला, त्याला त्यासाठी आर्थिक खर्च असतो, हे त्याला किती भेटतं आणि त्यासाठी किती उपाययोजना केल्या जातात यावरती ते खेळाडूचं सगळं नैपुण्य आधारित असतं.
बरोबर.
याला एक प्रश्न जोडून मी सांगतो, जर चीन वगैरे जर असं पाहिलं तर पदक तालिकेमध्ये आपल्याला चीन हा प्रथम स्थानावर दिसतो.
बरोबर आहे.
तर चीनचा अभ्यास केला, युएसएचा अभ्यास केला तर त्यांचा खेळाडू मेडल हे दहा पंधरा वर्षापूर्वी आधीच फिक्स असतं. म्हणजे ज्यावेळेस मुलं जन्माला येतं, एक दहा वर्षाचं असतं, त्यावेळेसच ती मुले आयडेंटिफाय केलं जातात का कुस्तीसाठी कोणता खेळाडू चांगला असेल किंवा घडू शकतो, नेमबाजीसाठी कोणता खेळाडू चांगला आहे, त्याच्यानंतर ॲथलेटिक्ससाठी कोणता आहे, हॉकीसाठी कोणता आहे, हे आधीच आयडेंटिफाय आयडेंटिफाय केलं जातं आणि त्या मुलांना, सिलेक्टिव्ह मुलांना त्या पद्धतीने ऑलिम्पिकचं ट्रेनिंग दिलं जातं.
बरोबर आहे.
ट्रेनिंग न देता त्याच्यामध्ये शारीरिक शिक्षणाच्या दृष्टीने जर पाहिलं, शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन केलं जातं. आणि त्याचं मानसिक संतुलन पण किती आहे, त्या दिवशी आपण पाहिलं एक पदक आपल्या फोर्थ प्लेसवर भेटलं आपल्याला, पण त्यावेळेस खरे मानसिकतेची गरज होती आपल्या खेळाडूला. त्याची मानसिकता जर चांगली असती तो सेकंड पोझिशन होता, परंतु शेवटच्या दोन शर्टला तो फोर्थ प्लेसवरती आला अर्जुन.
बरोबर. बरोबर.
तर अशा जर म्हणजे ह्या गोष्टी सुद्धा खेळामध्ये महत्वाच्या असतात.
महत्वाचं.
मग ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्याला ही जी ऑलिम्पिकमध्ये दोन हजार वीस मध्ये आपल्याला सात पदकं भेटली, निश्चितच आपल्याला आशा आहे की दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला ती पदक संख्या ही दोन वरती जाईल, निदान आकडा हा दोन वरती जाईल आणि पुढल्या ऑलिम्पिकला अजून त्याची संख्या वाढेल ही आपल्याला अपेक्षा आहे.
बरोबर.
यासाठी आपण उपाययोजना केल्या पाहिजे, त्या दृष्टीने आपण पाऊल टाकले पाहिजे.
अं, नक्कीच सर. सर अजून एक त्याच्यातला महत्वाचा म्हणजे हा माझा प्रश्न वैयक्तिक आहे की महाराष्ट्रामध्ये खाशाबा जाधव यांनी पदक आपल्या भारताचं नेतृत्व केलं आणि त्या काळी प्रथम त्यांनी त्या ठिकाणी पदक मिळवलं आणि त्याच मातीतला आज स्वप्नील कुसळे त्याच मातीमध्ये ला एक पदक मिळवतो, याचं एक कॉर्डिनेशन म्हणता येईल का?
हम्म हम्म
काय तुमच्या मते काय आहे?
खरं तर सांगायचं गेलं तर कोल्हापुरी तडका आपण त्याला म्हणतो आणि कोल्हापूर म्हटलं की पैलवान आणि ह्या गोष्टी आल्याच आणि आपल्याला अभिमान आहे त्या गोष्टीचा.
हा, बरोबर आहे.
हेलसिंकी या ठिकाणी एकोणीसशे त्रेपन्न साली आपल्या खाशाबांनी ऑलिम्पिकसाठी पदक निश्चित केलं आणि आपल्या महाराष्ट्र आणि भारताला त्याचा गर्वच आहे, त्याच्याबद्दल शंका नाही. आणि त्याच मातीचा आपला स्वप्नील कुसळ घडलाय आणि त्यांनी सेम कष्ट आणि जिद्द या वरती आपल्या स्वप्नीलने त्या ठिकाणी पदक निश्चित केलेला आहे. त्याचा प्रवास जर पाहिला तर त्यांनी मगाशीच आपण उल्लेख केला सातत्य आणि श्रम आणि याचं जर तुम्ही सांगड घातली तर शंभर टक्के तुम्हाला यश भेटतं आणि आपल्या महाराष्ट्राच्या सर्व खेळाडूंसाठी तो एक आदर्श आहे आणि राहील.
श्रम, बरोबर.
नक्कीच सर, असेच अजून स्वप्नील सारखे आणि खाशाबा जाधव सारखे खेळाडू तयार व्हावेत हीच या ठिकाणी परमेश्वराकडे आपण प्रार्थना करू आणि खेळाडूंनी यांच्याकडे बघून मोटिवेशनल होऊन अजूनही ऑलिम्पिकची स्पर्धा अजून येत्या काळामध्ये पण होणार आहे. विद्यार्थ्यांनी आणि खेळाडूंनी अजून त्याच.